मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. काल, परवा किंवा सोमवारी किंवा त्याहीपेक्षा मागे शुक्रवारी हे जे काही कामकाज चालू आहे ना, या बाबतीत फक्त एकच गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे अवॉइड. सध्याचं मार्केट एवढं चॉपी आहे की याच्यामध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही. हा ऑप्शन सेलर असाल तर नक्कीच तुम्हाला प्रॉफिट होतोय. ऑप्शन बायरसाठी गेल्या 4-5 दिवसांपासून काहीही मिळालेलं नाही आहे. त्याच्यामुळे ॲनालिसिससुद्धा रोज वेगवेगळं, कारण असंही नाही आहे की सपोज मोस्टली काय होतं, एखाद्या रेंजमध्ये जर मार्केट असेल ना, तर या रेंजला प्ले करण्यासाठी गॅप अप होतोय, नंतर खाली येते किंवा गॅप डाऊन होऊन नंतर वरती जाते, अशी तरी परिस्थिती असते. सध्या तेही नाही, अगदी 5-10 पॉईंटचं गॅप अप गॅप डाऊन होते आणि मग ते फ्लॅटच ओपनिंग, त्याच रेंजमध्ये काम करते. दुसरं वेगळं असं सध्याला मार्केट काहीही करत नाही. जे शांत बसतायत ना, इथे फक्त महत्त्वाचं काय आहे, जे शांत बसतायत ते कमीत कमी आपलं कॅपिटल तरी वाचवत आहेत. थोडंफार प्रॉफिट 5-10 पॉईंटचा घेतात त्यांना, किंवा 5-10 पॉईंटचा लॉस हे चालू चालू असते प्रत्येकाचं, की ट्रेड करतायत थोडं मोठं, ज्यांनी फॉलो केलं आहे त्यांचे डिसिप्लिन फॉलो करतायत, SL लावतायत एखाद्या ब्रेकआउटला, ब्रेकडाऊनला. आता इथे काय होतं आहे, इथे गेलं डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन होतो, इथे आल्यानंतर अपसाईडचा ट्रेड, पण जे काही एलिव्हेशन तुम्हाला ऑप्शनच्या प्रीमियममध्ये पाहायला मिळायला पाहिजे ना, ते सध्याला मिळत नाही आहे. एक मागची एक्सपायरी खूप धमाकेदार एक्सपायरी झाली आणि त्यानंतर बायर्सची अशी वाट लावली आहे. ती जी गुरुवारची कॅन्डल बनली आहे ना, ना अजून त्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला आहे ना त्या कॅन्डलचा लो ब्रेक झाला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता किती चॉपी मार्केट आहे. आणि उद्यासाठी सुद्धा, उद्या फक्त एकच आशा आहे, काय तर उद्या आहे एक्सपायरी. Nifty च्या एक्सपायरीला जर Nifty च्या मनात आलंच, आणि आता मनातच म्हणू शकतो आपण, तर अपसाईड किंवा डाऊनसाईड जर ब्रेक झाली तर एक चांगली मोठी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. आता याच्यासाठी एक्सपायरी मुवमेंट कॅप्चर करण्यासाठीची जी रेंज येते ना, ती आहे 520 खाली, जर 520 ब्रेक झालं तर, आणि वरती जी लेवल आहे ती आहे 24,705 या लेवलच्या वरती. खरं तर मोठी रेंज त्याच्यावरती 850 आहे, परंतु ॲटलिस्ट 705 ऐवजी आपण 715 करूयात, एक 24,715 याच्या बाहेर पडलो तर आणि तरच तुम्हाला एखादी मुवमेंट पाहायला मिळेल. अदरवाईज पुन्हा एकदा उद्या ऑप्शन 0 केले जातील. याच्यामध्ये जर मार्केट राहिलं तर ऑप्शन 0 केले जातील. आता छोटी रेंज जी आहे ती कुठे येऊ शकते, तर ती आहे 600 आणि वरती आहे 670 ते 75, किंवा इथे घेऊन चला 670. म्हणजे हे 60-70 पॉईंटसुद्धा खूप चॉपी असू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला एखाद दोन ट्रेड मिळतील याच्या वरच्या रेंजमध्ये, पण या छोट्या रेंजमध्ये तरी प्युअर अवॉइड करायचं आहे. आता एक्सप्लेन ॲनालिसिस सध्याला जोपर्यंत बाहेर पडत नाही ना, कोणतंही ॲनालिसिस, कोणतंही एक्सप्लेनेशन तुमच्या कामी येणार नाही आहे, कारण का मार्केटमध्ये मुवमेंटच नाही आहे. तुम्ही काय ॲनालिसिस करणार आहे प्रत्येक ठिकाणी? म्हणजे इथे बाईंग वाटतंय, मार्केट थोडं वरती जाते, 5-10 पॉईंट दिसत आहेत, पुन्हा फिजल आउट होतं आहे. इथे ट्राय केलेलं आहे मार्केटने, थोडं वरती गेलं, फिजल आउट झालं, पुन्हा इथून ट्राय केलं, फिजल आउट झालं. ही मुवमेंट समजते की होती होती वाटेपर्यंतच इथे सपोर्ट घेतला आहे, त्यामुळे काहीही नाही आहे मार्केटमध्ये सध्याला. मग उद्यासाठी ज्या लेवल आत्ता डिस्कस केलेत ना त्या महत्त्वाच्या आहेत. उद्या जर तुम्हाला 24,715च्या वरती मार्केट सस्टेन करताना पाहायला मिळते, flat, gap up, gap down कोणत्याही केसमध्ये, तर तुम्ही एक कॉल साईडचा ट्रेड किंवा बाईंगची पोझिशन जी काय असेल, तुम्ही कशी फ्युचरमध्ये बनवत असाल, ऑप्शनमध्ये बनवत असाल, तर एक चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळू शकते. 24,770 ही एक लेवल आहे 24,850 आणि 24,920. हे जे मागच्या गुरुवारी झाले ना, तसं एखादं शॉर्ट कव्हरिंग आलं तर आणि तरच आपल्याला त्या लेवल पाहायला मिळू शकतात. आता डाऊन साईड थोडं एक छोटा मोठा ट्रेड होऊ शकतो एक्सपायरीचा. तो कुठे होईल? जर मार्केट फ्लॅट ओपन होतं आहे आणि 580 ब्रेक होते, लक्षात घ्या 580 ब्रेक जर झालं तर तुम्हाला एक डाऊन साईडचा ट्रेड, पहिलं त्याचं टार्गेट हे 500 ते 520च्या मध्ये असू शकतो. हा कदाचित फास्ट ट्रेड बनताना तुम्हाला पाहायला मिळू शकतो. मग इथे जर तुम्ही ॲट the मनी किंवा इन the मनीचा एखादा ऑप्शन चूज केला तर तो 2x 3xच्या आसपास होण्याची शक्यता आहे. मी शक्यता सांगतोय. उद्या काही जोपर्यंत या रेंजच्या बाहेर म्हणजे इकडे आणि इकडे पडत नाही तोपर्यंत चांगला ट्रेड मिळणार नाही. म्हणून या पद्धतीने छोटे मोठे ट्रेड जर तुम्हाला शोधता येत असतील तरच ट्रेड करा, अदरवाईज अवॉइड करा. कमीत कमी आता एक्सपायरी होऊ द्यात आणि मग एखादी मूव जर आली तर त्याला आपण कॅच करू. पण याच्यामध्ये आहे तोपर्यंत काहीही करू नका. कॅपिटल वाचवा, म्हणजे कॅपिटल वाचवणं हाच सध्याला तुमचा प्रॉफिट आहे असं समजा आणि त्या पद्धतीने ट्रेड करा. त्यामुळे ॲनालिसिसवरती मी काही जास्त फोकस करत नाही आहात. दोन लेवल मार्क करून ठेवा फक्त उद्यासाठी, त्याच्या बाहेर किंवा त्याच्या आतमध्ये आहेत त्याच्यावरती तुम्ही डिसिजन उद्या घेऊ शकता. बँक निफ्टी तर त्याहीपेक्षा जर तुम्ही वन डेची कॅन्डल जर लावली तर तुमच्या काय लक्षात येते पहा, गुरुवारी ज्या पद्धतीचे कॅन्डल बनले होते ना गुरुवारच्या अगोदर, त्यावेळेस वाटत होतं की मार्केट आता एक मोठी मुवमेंट देईल, पण त्यानंतर काय पाहायला मिळतंय, परफेक्टली इथे एक लेवल ड्रॉ केलेली आहे आणि परफेक्टली इथे एक लेवल ड्रॉ केलेली आहे. ही लेवल आहे 53,200 ना, याच्या खाली जाते. खरं तर ही इथे येऊ शकते तुमच्या अगदी 53,330च्या आसपास आणि वरती आहे 53,700च्या आसपास. म्हणजे हे जे 400-500 पॉईंट आहे ना याच्यामध्येच, म्हणजे इथे गेलं तर या लेवलला टेस्ट करायला येतं, इथे आलं की या लेवलला टेस्ट, आणि तेही एका दिवसात होत नाही आहे. म्हणजे एका दिवसात कमीत कमी तुम्हाला 500 पॉईंट तरी मिळतील, तर ते तसंही होत नाही. फक्त एक लक्षात ठेवा, जेवढं जास्त कन्सोलिडेट होतं आहे मार्केट किंवा जास्त एका जागेवरती दाबण्याचा प्रयत्न करते ना, यातून बाहेर पडल्यानंतर मुवमेंटसुद्धा तेवढीच मोठी असण्याची शक्यता आहे. जर याच्यावरती तुम्ही निघताय ना 53,700च्या वरती, डेली बेसिसवरती सांगतोय, 53,700च्या वरती निघतोय आपण, एखाद्या दिवसाचं किंवा एखाद्या तासाची कॅन्डल जरी क्लोज होती ना, एक जबरदस्त अपमूव आपण पाहू शकतो. म्हणजे नवीन हाय तर नक्कीच बनेल त्या केसमध्ये, मग 54,900 असेल किंवा 55,700पर्यंत सुद्धा आपण जाताना पाहू शकतो. पण उद्या आपल्या ते कामाचं नाही आहे. मग उद्यासाठी तुम्ही काय करू शकता, उद्या सेम जे निफ्टीमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे ना तेच इथेही डिस्कस करा. म्हणजे तेच इथेही डिस्कशन आहे की काहीच करायचं नाही आहे जोपर्यंत रेंजच्या बाहेर पडत नाही. तुम्ही थोडे ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर एक संधी घेऊ शकता 600 650, इथे 750चा आहे तर इथे तुम्ही 650ला एक संधी घेऊ शकता अपसाईडचा ट्रेड. डाऊनसाईड ऑब्वियसली जोपर्यंत याच्या खाली निघत नाही आहे, <clears throat> सध्या 300च्या खाली निघल्यावरती हा 100 पॉईंटचा एक झोन आहे, तो इम्पॉर्टंट ठरू शकतो. मग कदाचित इथे सपोर्ट घेऊन मार्केटवरती येईल, त्यामुळे इथेही डाऊनसाईडचा ट्रेड घेणं थोडं रिस्की असेल. 53,200 जर ब्रेक झालं कोणत्याही कंडिशनमध्ये तर मात्र एक डाऊनसाईड चांगली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामध्ये राऊंड फिगर लेवल सांगतोय, प्लस मायनस तुम्ही 10-20 पॉईंट करू शकता. 53,000 ही पहिली महत्त्वाची लेवल असू शकते. त्यानंतर 52,900 ही एक महत्त्वाची लेवल आहे, त्यानंतर 52,700 50 या लेवलपर्यंत आपण जाताना पाहू शकतो. सध्या तरी काहीही नाही आहे. ओपन होऊ द्यात, मार्केटची मुवमेंट होऊ द्यात आणि एक डिरेक्शन पकडू द्या. थोडीफार मुवमेंट तुमच्या हातून गेली म्हणजे समजा 650 आहे ना, इथे जरी एखादी पोझिशन बनते वरती जाऊ द्यात, 700च्या वरती सस्टेन केल्याच्या नंतर हे 100 पॉईंट हातून जाऊ द्यात, काही फरक पडत नाही. हे 100 पॉईंट मिस जरी झाले ना तुमच्याकडनं तरी काही फरक पडत नाही. त्याच्यावरती जी रॅली असणार आहे ती कॅच करा. किंवा इथे 300 ब्रेक होताना 200पर्यंत येऊ द्यात, 200 ब्रेक होऊ द्यात, ही 100 पॉईंट हातून गेले काही फरक पडत नाही आहे. पण 200च्या खाली जी मुवमेंट आहे ती कॅच करण्याचा प्रयत्न करा, मध्ये घुसू नका. इथे काहीही होणार नाही आहे, ऑप्शन डिकेच होत राहणार आहेत. आणि या केसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ॲनालिसिसपेक्षाही तुमच्या कॅपिटलवरती लक्ष द्या, ते वाचवताय म्हणजेच तुम्ही प्रॉफिट करताय हे लक्षात ठेवा. ज्यानंतर याच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे रॅली कॅच करण्यासाठी. थोडे 100-200 पॉईंट हातून गेले काही फरक पडत नाही, नंतरून आपण ते नक्कीच रिकवर करू किंवा त्या रॅलीमध्ये आपण बसण्याचा प्रयत्न करू. म्हणजे अपसाईडच्या असू द्यात किंवा डाऊन साईडला जाताना असू द्यात आपण पकडूयात, पण आत्तामध्ये काहीही करायचं नाही आहे. तर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, कीप ट्रेडिंग.